लासलगावच्या कांदा नगरीत केळीचा तोरा, केळीच्या शेतीतून शेतकऱ्याला भरघोस उत्पन्न. lasalgaon येथे कांद्यापासून सतत तोटा मिळत असल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी वेगळा प्रयोग करत केळीचे बाग पिकवले असून सात ते साडेसात लाख रुपये उत्पादन खर्च आला असून त्यातून या शेतकऱ्याला सत्तावीस ते अठ्ठावीस लाख रुपये असे भरघोस उत्पन्न मिळणार आहे. केंद्र सरकार कांदा धोरणाबाबत वारंवार हस्तक्षेप करत असल्याने कांद्याच्या दरात चढ उतार होत असल्याने कांद्याची शेती तोट्याची करण्याची वेळ कांदा उत्पादकांवर येत असल्यामुळे घेतलेले कर्ज कसे फेडावे, कुटुंबाचा हजारो दवा कसा करावा या समस्यांमुळे शेतकऱ्याच्या वाढणाऱ्या आत्महत्या पाहता काहीतरी शेतीत वेगळा प्रयोग करावा अशी कल्पना कांद्याची नगरी म्हणून ओळख असलेल्या lasalgaon जवळील पाचोरे खुर्द येथील कांदा उत्पादक शेतकरी तानाजी आंधळे यांना सुचली. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता jalgaon येथे जात जैन इरिगेशनचे tissue paper culture grand nine या जातीच्या केळाचे रोपे आणून गेल्या वर्षी सव्वीस डिसेंबर दोन हजार बावीस रोजी लागवड करीत अकरा ते बारा महिने केळीचे उत्पादन येण्यासाठी कालावधी लागत असल्याने या दरम्यान कांद्याचे अंतर्गत पीक घेतले होते. त्या कांद्याला उत्पादन खर्चही निघणार नाही असा प्रति क्विंटलला पाचशे ते सहाशे रुपये दर मिळाला होता. याचे दुःख न करता केळीकडे लक्ष केंद्रित केले. केळीची हार्वेस्टिंग केली. साधारण एक झाडावर सरासरी सदतीस ते अडतीस किलोचे केळीचे घड निघत आहे. पहिल्या कुड्यात सव्वीस टन केळी निघाली. आज दुसरा कुडा चालू आहे. यात पन्नास ते पंचावन्न टन केळी निघाली आहे. पाच एकर शेतात एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न टन केळीचे उत्पादन निघण्याची अपेक्षा असून याला साडेसात लाख रुपये खर्च आला. उत्पादन चांगले मिळत असल्याने यातून सत्तावीस ते अठ्ठावीस लाखांचं उत्पन्न मिळणार असल्याने कांद्यापेक्षा केळीची शेती बरी. यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेतात वेगवेगळे प्रयोग केले पाहिजे असे शेतकरी सांगत आहे.
केंद्र सरकारच्या कांद्याच्या चुकीच्या धोरणामुळं आज शेतकऱ्याला शेती परवडत नाही. शेती परवडत नसल्यामुळं तो आत्महत्या करतोय. म्हणून काहीतरी आपण पर्यायी पीक म्हणून केळी या पिकाची निवड केली. केळी या पिकाची निवड का, तर आपण बघितलं jalgaon जिल्ह्यात खूप केळी पिकत होती. तर मी जळगावला जैन इरिगेशनचं नाव ऐकून जळगावला गेलो आणि तिथं बघितलं तर त्यांची जैनची ग्रँड नाईन ही जात बघितल्यानंतर मी असा निर्णय केला की आपल्या शेतात काहीतरी आपण नवीन प्रयोग करू, तर केळी पीक लावू.
lasalgaon शेजारी पाचोरा गाव आहे माझा, तिथं मी पाच एकर केळी पिकाची लागवड केली. साधारणतः हे बारा महिन्याचं पीक असल्यामुळं आपण याच्यात अंतर्गत पीक काही घेणार म्हणून कांदा पीक केला, परंतु त्या कांद्या पिकातही बी आपला उत्पादन खर्च फिटला नाही. उत्पादन खर्च नाही फिटल्यामुळं त्याचं दुःख झालं, पण ते दुःख बाजूला सरून आपण केळी पिकावर लक्ष केंद्रित केलं. साधारणतः सव्वीस डिसेंबरला केलेली केळीची लागवड अकरा महिने आणि काही सतरा ते अठरा दिवसात आपली पहि पहिली हार्वेस्टिंग चालू झाली. पहिली हार्वेस्टिंगमध्ये आपल्याला साधारणतः सत्तावीस ते अठ्ठावीस टन माल गेला आणि पाच एकर जो आपण केळीचं एक क्षेत्र लावलेलं आहे त्याच्यात असं अपेक्षित आहे की एक एकशे पन्नास ते पंचावन्न टन आपल्याला उत्पादन भेटेल. आणि आज बाजारभाव बघितले तर अति चांगले बाजारभाव आहे, कारण तसं कांद्या पिकाच्या बदल्यात केळी पिकाला उत्पादन खर्च वाढवा आहे, पर परंतु त्याचं उत्पादन जो भेटतंय त्याच्यात अनेक पटीनं कांद्यापेक्षा नफा भेटतोय. म्हणून साधारणतः मला ह्याला एकरी लाख ते दीड एकरी एक लाख पस्तीस ते चाळीस हजार रुपये खर्च आलेला होता आणि आज उत्पादन साधारणतः सत्तावीस अठ्ठावीस लाख रुपये भेटेल. म्हणून आपण बघा, कांद्याला काहीतरी म्हणजे कांदा लावून शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यापेक्षा त्याला पर्याय पीक काहीतरी शोधावा या हिशोबाने मी माझ्या शेतात केळी लावलेली आहे. शेतकरी बांधवांनी बी नवनवीन प्रयोग केले तर निश्चितच शेती त्याला परवडल.
Loknayak news.